चांदोबा रामायण 11वा भाग. रस्त्यावर सर्व नगरवासी दीनतेने उभे राहून पाहत होते. काही जण रथाच्या मागे धावत होते, काही जण रथाच्या बाजूंना धरून लटकत होते, काही जण रथासमोर येऊन सुमंत्राला विनवणी करू लागले. पुन्हा कधी दर्शन होईल कोण जाणे, थोडा वेळ पाहू द्या, कृपया रथ हळू चालवा बाबा, असे ते म्हणाले. अचानक दशरथ मला रामाला पाहायचे आहे असे म्हणत आपल्या राजवाड्यातून बाहेर होऊन रस्त्यावर आले. त्यांच्यासोबत त्यांच्या राण्याही रस्त्याने धावत आल्या. सुमंत्रा, रथ थोडा थांबव असे ओरडत दशरथांनी हाक मारली. ते थोडे अंतर धावले आणि खाली कोसळले. मागे वळून पाहणाऱ्या रामालाही ते दृश्य असह्य झाले. तो सुमंत्राला म्हणाला, रथ वेगाने चालव, हे दुःख मी किती वेळ पाहू शकतो, हे कसे सहन करू? महाराजांनी फार आग्रह केला तर लोकांच्या गोंगाटात त्यांची हाक ऐकू आली नाही असे सांग. रथामागून येणाऱ्यांचा निरोप घेतल्यानंतर सुमंत्राने घोडे वेगाने हाकले. मंत्र्यांनी दशरथांना सांगितले, महाराज ते लवकर परत येणार असतील तर त्यांना फार दूरवर निरोप देऊ नये. दशरथ अंगभर घाम ओघळत असताना राण्यांसह तेथेच उभे राहून हळूहळू दूर जात असलेल्या रथाकडे पाहत राहिले. राम वनवासासाठी निघून गेल्यामुळे दशरथांच्या अंतःपुरात करुण रडण्याचे स्वर भरून राहिले. त्याचबरोबर अयोध्या नगरीही जणू उजाड झाली. सर्व कामे थांबली. काही मोठे संकट कोसळल्यासारखे लोक स्तब्ध झाले. रामामागे काही अंतर गेल्यावर मार्गात कोसळलेल्या दशरथांना कौसल्या आणि कैकेयी यांनी प्रत्येकी एक एक हात धरून उभे केले. दशरथ कैकेयीला म्हणाले, मला स्पर्श करू नकोस, मी तुझा पती नाही, मी तुला त्यागले आहे. तुझा मुलगा मला तिलोदक देईल तरी ते मला स्पर्श करणार नाही. रामासाठी रडत रडत ते कौसलेच्या भवनात गेले. त्या रात्री रामासाठी विलाप करणाऱ्या कौसल्या आणि दशरथांना सुमित्रेने योग्य रीतीने धीर दिला. इकडे सीता, राम आणि लक्ष्मण बसलेला रथ सूर्यास्ताच्या वेळी तमसा नदीच्या काठावर पोहोचला. नगरवासी तेथपर्यंत रथाच्या मागे येऊन रामाला वनवासाला जाऊ नये म्हणून अडवू लागले. राम कितीही समजावून सांगत होता तरी ते ऐकत नव्हते. सुमंत्राने घोडे सोडून त्यांना धुवून पाणी पाजून नदीकाठी फिरू दिले. नंतर बांधून चारा घातला. सुमंत्र आणि लक्ष्मण यांनी तयार केलेल्या पानांच्या शय्येवर राम आणि सीता झोपले. सुमंत्र आणि लक्ष्मण रात्रभर गप्पा मारत बसले. रामामागे आलेले नगरवासीही नदीकाठीच झोपून गेले. पहाटे राम उठून घरदार सोडून झाडांखाली झोपलेल्या लोकांना पाहून लक्ष्मणाला म्हणाला, हे लोक जागे होण्याआधी आपण रथात बसून पुढे निघणे बरे, नाहीतर हे आपल्याला सोडणार नाही, आपल्याबरोबरच येतील. सुमंत्राने रथ सज्ज करून आणला. राम सुमंत्राला म्हणाला, रथ सर्व दिशांनी फिरवून घेऊन येथे ये, मग लोकांना आपण कोणत्या मार्गाने गेलो ते कळणार नाही. त्यानुसार रथ फिरवून आणल्यानंतर सीता, राम आणि लक्ष्मण रथावर बसून उत्तरेकडे निघाले. पहाटे लोक जागे होऊन पाहतात तर रथ नाही आणि सीता, राम, लक्ष्मणही नाही. आपली झोप आणि देव यांना दोष देत ते अयोध्येला परत गेले. पहाट होताच रामाचा रथ फार दूर निघून गेला होता. तो दक्षिण कौसल देश ओलांडून कोसलाच्या दक्षिणेकडे वाहणाऱ्या गंगा नदीपर्यंत पोहोचला. गंगेच्या जवळ शृंगीबेरपूर नावाच्या ठिकाणी सुमंत्राने एका मोठ्या वडाच्या झाडाखाली रथ थांबवून घोडे सोडून चारा घातला. सीता, राम आणि लक्ष्मण झाडाखाली बसले. तेवढ्यात रामाचा जीवलग मित्र गुह नावाचा भिल राजा रामाच्या आगमनाची बातमी कळताच आपल्या मंत्र्यांचा आणि कुलज्येष्ठांचा आला. त्याला दुरून पाहताच राम लक्ष्मणासह पुढे गेला आणि गुहाला मिठी मारली.
गुह दुःखाने म्हणाला, रामा, हेच अयोध्या समज. तू अतिथी म्हणून येथे येणे माझे भाग्य आहे. यानंतर गुहाने राम, लक्ष्मण आणि सीतेसाठी उत्तम भोजनाची व्यवस्था केली आणि म्हणाला, रामा, तुला काहीही कमी पडणार नाही. हे राज्य तूच चालव. रामाने त्याला घट मिठी मारून म्हणाले, गुहा, माझ्यासाठी तू पायी आला आहेस, याहून अधिक मला काय हवे? तू आपले राज्य चालव, मला सालवस्त्रे धारण करून वनवास करावाच लागेल. त्या रात्री राम आणि सीता त्या वडाच्या झाडाखाली झोपले. त्यांची रक्षा करण्यासाठी जागा असलेल्या लक्ष्मणाला गुह म्हणाला, बाळा, तूही झोप घे, पहाटेपर्यंत आम्ही पहारा देऊ. वनात राहणाऱ्यांची हीच पद्धत आहे. परंतु लक्ष्मण तसे न करता गुहाबरोबर रात्रभर जागा राहिला आणि घडलेले व घडणारे यांविषयी बोलत राहिला. सर्व ऐकून गुह फार व्यथित झाला. रात्र सरून दुसऱ्या दिवशी पहाटे राम कोकिळांच्या आणि मोरांच्या हाकांनी जागा झाला. तो लक्ष्मणाला म्हणाला, सूर्योदय होत आहे, आपण गंगा नदी ओलांडून जाऊ. लक्ष्मण जाऊन भिल राजा गुह आणि सारथी सुमंत्र यांना घेऊन आला. रामाने गुहाला आपण गंगा पार करणार असल्याचे सांगितले. गुहाने आपल्या माणसांना पाठवून गंगा पार करण्यासाठी चांगली होडी आणि नावाडी तयार करण्यास सांगितले. राम सुमंत्राला म्हणाला, सारथी, आता तू नगरात परत जा. माझ्या वडिलांना आणि मातांना आमच्या कुशलतेचा समाचार दे आणि 14 वर्षे पूर्ण झाल्यावर आम्ही परत येऊ असे सांग. त्यानंतर भरताला मामाच्या घरातून आणून राज्याभिषेक करव. सुमंत्र म्हणाला, रामा, रणांगणात योद्धा पडल्यावर सारथी रिकामा रथ घेऊन गेला तर लोकांची हृदये तुटत नाहीत काय? ज्या रथावर तुम्ही तिघे बसून आला होता तो रिकामा अयोध्येला नेला तर प्रजेचे अंतःकरण फाटणार नाही काय? तुमच्या मातांसमोर मी कसा तोंड दाखवू? मीही या 14 वर्षांत तुमच्याबरोबर राहून वन्य प्राण्यांची शिकार करून तुमची सेवा करीन. राम म्हणाला, तसे नाही सारथी, तू येथेच राहिलास तर आपण वनात गेलो आहोत हे कैकेयीला कसे कळेल आणि वडिलांना त्यांची आज्ञा पाळली गेली आहे हे कसे कळेल? म्हणून तुला परत जावेच लागेल. यानंतर रामाच्या इच्छेप्रमाणे गुहाने वडाचे दूध आणले. राम आणि लक्ष्मण दोघांनीही मुनींसारख्या जटा बांधल्या. लक्ष्मणाने आधी सीतेला होडीत बसवले आणि नंतर स्वतः बसला. रामाने गुहाचा निरोप घेऊन शेवटी होडीत बसले. गुहाच्या नातेवाईकांनी पतवार चालवून होडी गंगेच्या पलीकडे नेली. होडी मध्य प्रवाहात असताना सीतेने गंगेला नमस्कार करून म्हटले, गंगादेवी, 14 वर्षांनंतर आम्ही सुखरूप परत आलो तर मी ब्राह्मणांना 1 लाख गायी आणि वस्त्रे दान करीन, अन्नदान करीन, तुला माणसाने शिजवलेले अन्न आणि 1000 घड्यांचे मद्य नैवेद्य अर्पण करीन, तुझ्या काठावरील सर्व देवालयांना नवस फेडीन, आम्ही सुखाने परत येऊ अशी कृपा कर. लवकरच होडी गंगेच्या दक्षिण तीराला लागली. सीता, राम आणि लक्ष्मण वत्स देशात पाऊल ठेवून पायी पुढे निघाले. पुढे लक्ष्मण, त्याच्या मागे सीता आणि सीतेच्या मागे राम, अशा रीतीने ते चालत गेले. गंगेच्या उत्तर तीरावर उभा असलेला सुमंत्र ते दिसेनासे होईपर्यंत पाहत राहिला आणि डोळे भरून आले. त्या दिवशी राम आणि लक्ष्मण यांनी एक डुक्कर, एक म्हैस आणि 2 हरिण मारून त्यांचे मांस खाऊन भूक भागवली आणि त्या रात्री एका झाडाखाली विसावले. आपली अवस्था आठवून राम व्याकुळ होऊन बोलू लागला. ती वनवासाची पहिली रात्र होती. आता पुढे सुमंत्रही सोबत राहणार नव्हता. न झोपता जागे राहून राम आणि लक्ष्मण यांनी सीतेचे संरक्षण करणे आवश्यक होते. आता दशरथ असीम दुःखाने होऊन असतील, कैकेयी मात्र फार आनंदात असेल. त्या दुष्ट स्त्रीने भरतासाठी वृद्ध राजाचा नाश केला. धर्म, अर्थ आणि काम यामध्ये कामच सर्वात बलवान वाटते.
वाटत आहे. आपल्या लाडक्या पुत्राला कोणता पिता वनात पाठवील? भरत सुखाने राज्य करील. ही कैकेयी दशरथाच्या विनाशासाठी आणि स्वतःला वनात पाठवण्यासाठी डाव रचून बसली होती. ती नीच आहे. कुठल्या तरी जन्मात आई मुलाला वेगळे केले असावे. रामाने इच्छा केली असती तर केवळ अयोध्याच नव्हे तर संपूर्ण भूमंडळ जिंकले असते. पण पित्याच्या वचनाला मान देऊन धर्मासाठी त्यांनी राज्याभिषेक सोडला. रामाला झोप येईना. तो अश्रू ढाळत याच प्रकारे बोलत असल्याचे पाहून लक्ष्मणाने त्याला धीर दिला. त्या शब्दांनी रामाचे मन काहीसे शांत झाले आणि वनवासाची दीक्षा त्याच्यात दृढ झाली. शेजारी एका वडाच्या झाडाखाली लक्ष्मणाने पाने पसरून शय्या तयार केली. त्या रात्री सीता आणि राम त्या शय्येवर झोपले. पहाट होता तिघे उठले आणि गंगा यमुना संगम असलेल्या प्रयागकडे चालू लागले. तेथे भरद्वाज मुनींचा आश्रम होता. आश्रमात पोहोचेपर्यंत सूर्यास्त झाला. रामाने भरद्वाजांना थोडक्यात आपली कथा सांगितली. भरद्वाज म्हणाले, हो, तुझ्या वडिलांनी तुला विनाकारण वनात पाठवले असे मी ऐकले आहे. तू येथे आलास म्हणून मला तुझे दर्शन झाले. या आश्रमातच एक पर्णकुटी बांधून 14 वर्षे राहू शकतोस. येथे तुला सुख मिळेल. हे स्थानही अत्यंत पवित्र आहे. राम म्हणाला, मुनिवर, आम्ही येथे आहोत हे लोकांना कळले तर ते सहज मला पाहण्यासाठी येत जात राहतील. म्हणून याहून अधिक दूर राहण्यायोग्य स्थान असेल तर कृपया सांगा. सीता पित्याच्या घरी खूप सुखात वाढली आहे. तिला पाहायला आवडेल असे स्थान सांगितले तर तेथेच आश्रम बांधून आम्ही राहू. भरद्वाज म्हणाले, येथे राहणे नको असेल तर येथून 10 कोस अंतरावर चित्रकूट नावाचा डोंगर आहे. ते अतिशय रमणीय स्थान आहे. त्या पर्वतावर माकडे, हरिणे आणि अस्वले आहेत. हजारो वर्षांपासून ऋषी तेथे तपश्चर्या करत आहे. तेथे आश्रम उभारता येईल. चांदोबा रामायण 11वा भाग समाप्त. सद्य स्वस्ती.